सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक फॉरेन रिटर्न धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री भीमान्ना हनमापुरे, प्रोप्रायटर, श्री महालक्ष्मी इरिगेटर्स खटाव, श्री सोमेश्वर दूध संकलन केंद्र खटाव, श्री अर्थ मुव्हर्स खटाव, सचिव Adityaraj India cooperative credit society limited, Miraj. Dolby banjo आणि पारंपरिक निनादात गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात मिरज पूर्व भागात घरगुती व सार्वजनिक गणरायाचं उत्साहात आगमन झाले. डॉल्बी बँजो पारंपरिक पद्धतीनं सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेश मूर्तींच्या आगमनानंतर प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. आरगसह बेडग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, लिंगणूर, खटाव वाडी वस्तींवरील सार्वजनिक मंडळांनी वाद्यांच्या तालात गणेश मूर्तीचं आगमन व प्रतिष्ठापना करण्यात आली. आरग येथील गणराया गणेश मंडळानं पारंपरिक पद्धतीनं टाळ मृदंगाचा महिला हरिपाठ करत गणेश मूर्तीचं उत्साहात स्वागत केले. त्यानंतर गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेश मूर्तीचं थाटात आगमन झाले.